नमस्कार. देविकाच्या मैत्रिणी घरी येणार असतात, त्यासाठी निरूपाने मीराला वेगवेगळे पदार्थ करायला सांगितलेले असतात. देविका तर स्वतःला शाणीच समजत असते, असं काय दाखवत असते जशी काय त्या घराची मालकीण असती. एवढंच काय तर स्वतःला खूपच स्मार्ट समजते. तिला असं वाटत असतं की आपलं कधीच सत्य कुणासमोरही येणार नाही, पण शेवटी गर्वाचं घर हे खालीच असतं हे तिला माहितीच नाही. तिच्या सगळ्या मैत्रिणी आलेल्या असतात आणि तिथे निरूपासुद्धा असते. त्याच वेळेला मीरा त्यांच्यासाठी कॉफी घेऊन येते आणि ते कॉफीचा ट्रे जो असतो तो तो त्या टिपॉयवरती ठेवते. तेव्हा लगेच निरूपा बोलते, अगं तिथे काय ठेवतेस, प्रत्येकाच्या हातात दे ना. तेव्हा मीरा स्वतः प्रत्येकाच्या हातात देत असते, पण त्यातल्या एका मुलीचं लक्ष मात्र तिच्याकडे अजिबात नसतं आणि तिचा चुकून हात त्या कपाला लागतो आणि सगळी कॉफी खाली सांडलेली असते. तेव्हा लगेच निरूपा मीरावरतीच भडकते आणि मीराला बोलते, अक्कल आहे की नाही तुला, समजतं की नाही तुला, असं कसं काय वागू शकतेस तू? अगं जरा तरी लक्ष ठेवून वाग की, कोणतंच काम हिला धड करता येत नाही. जा आता लवकर जाऊन ते सर्व पुसून काढ. आणि लगेच मग मीरा फडकं आणते आणि ती कॉफी पुसत असते. तेवढ्यात मात्र ती फडकं घेऊन जाणार, तेवढ्यात देविका म्हणते, आई अहो माझ्या पायावरती सुद्धा सांडलंय. तेव्हा मात्र लगेच निरूपा बोलते, धूमकेतू जा तिच्या पायावरचं सुद्धा पुसून काढ. तेव्हा मात्र मीराला खूप राग आलेला असतो, पण देविकाला मात्र खूप आनंद होत असतो. ती स्वतःला खूपच स्मार्ट समजत असते. शेवटी मीरा काही न बोलता देविकाच्या पायावरची कॉफी पुसायला जाणार, तेवढ्यात सत्या तिथे येतो आणि मोठ्याने बोलतो, धूमकेतू थांब. आणि लगेच सत्यजित आत येतो आणि म्हणतो, काय करतेस तू? तेव्हा लगेच मीरा बोलते, काही नाही. तेव्हा निरूपा बोलते, काही नाही म्हणजे माझ्या सुनेच्या पायावरती तिने कॉफी सांडले, तीच तिला पुसायला सांगितले. तेव्हा सत्यजित म्हणतो, का तुझ्या सुनेला काही पाय नाहीत का वॉशरूममध्ये जाऊन पाय धुवायला, की तिचे स्वतःचे हात मोडलेत की ती तिच्या स्वतःच्या हाताने ती कॉफी पुसू शकत नाही? तेव्हा मीरा सत्यजितला म्हणते, अहो गप्प बसा. त्याच वेळेला लगेच देविका म्हणते, काय चाललंय काय तुझं, काय झालं तुझ्या बायकोनी माझ्या पायावरची कॉफी पुसली तर, नाहीतरी तिची लायकी तीच आहे. तेव्हा सत्यजित म्हणतो, ए गप्प बस, मुळात तुझी लायकी काय आहे ना हे सगळ्या जगाला माहिती आहे. आणि देविका, तू स्वतःला एवढी स्मार्ट समजतेस ना, तेवढी तू स्मार्ट नाहीस. अगं प्रत्येकाचं एक ना एक सत्य लपलेलं असतं, जेव्हा ते सत्य बाहेर येईल ना तेव्हा तू सुद्धा हादरशील. तू माझ्या बायकोकडनं तुझ्या पायावरची कॉफी पुसून घेतेस, अगं लाज नाही वाटत तुला? काय करतेस तू जाऊन पार्लरमध्ये तर बसलेली असतेस, स्वतःला खूपच स्मार्ट समजतेस ना, मग स्वतःची कामं स्वतः करत जा. या तुझ्या ज्या मैत्रिणींना तू बोलवलेस ना त्या मैत्रिणींना तू खाऊ पिऊ घाल, माझी बायको काही रिकाम टेकडी नाही. आणि तुला किती वेळा सांगायचं ग धूमकेतू, स्वतःला मान द्यायला शिक. अगं यांच्या पुढे झुकू नको, यांची तेवढी लायकी सुद्धा नाही. मुळात तू यांच्या पुढे झुकतेसच का? तेव्हा लगेच मीरा बोलते, अहो जाऊ देत ना, कशाला उगाच विषय वाढवताय आणि नको तो विषय नका ना वाढवू प्लीज. तेव्हा लगेच सत्यजित म्हणतो, हीच गोष्ट मला तुझी आवडत नाही. प्रत्येक वेळेला तू स्वतःचं तेच खरं करतेस, प्रत्येक वेळेला तू स्वतःचं तेच मान्य करतेस, म्हणून हिच्यासारखी लोक तुझ्या समोर नाही नाही ते बोलतात आणि तुझा अपमान करतात. आणि ह्या हिच्या मैत्रिणी आयत्या येऊन इथे खायला बसल्यात, लाज नाही का वाटत तुम्हाला? अरे तुमच्या मैत्रिणीला तर लाज नाहीच, पण तुम्हाला तरी आहे का? चला निघा इथून. आणि त्या सगळ्यांना तो हकलवून लावतो. तेव्हा मात्र देविकाला खूप राग येतो आणि देविका सत्यजितवरती हात उचलायला जाते. तेव्हा मीरा देविकाचा हात धरते आणि तिचा हात जोरात पिरगळते आणि देविकाला म्हणते, देविका तू माझ्याशी कसाही वाग, माझा कितीही अपमान कर, मी सहन करेन, पण माझ्या नवऱ्याचा अपमान करायचा नाही, माझ्या नवऱ्याच्या वाटेला जायचं नाही, नाहीतर तुला दिवसा तारे दाखवायला ही मीरा कमी करणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, मला सुद्धा तुझा पाय पुसायचा नव्हता, पण नाईलाज असतो तुझा आणि सासूबाईंचा अपमान होऊ नये म्हणून मी तुझा पाय पुसत होते, पण याच्यात मला कमीपणा वाटत नव्हता. मी लहान बहीण समजून पाय पुसणार होते, पण तू स्वतःला जर का तेवढी स्मार्ट समजत असशील ना तर तेवढी तुझी लायकी नाही. तू ज्यांच्या तालावरती नसतेस ती खरोखर ती लोक त्या योग्य आहेत का बघ जरा देविका. स्वतःला सांभाळ, सावर स्वतःला, नसती स्वप्न बघू नकोस. तू मला मोलकरीण करण्याचा प्रयत्न करतेस, पण मी तुझ्या हाताखालची काम करणारी बाई नाही, या घरची सून आहे. ही गोष्ट तू विसरू नकोस, ही गोष्ट तू जाणीवपूर्वक विसरतेस. हे ऐकून चांगलाच धक्का देविकाला बसतो. त्याच वेळेला देविका म्हणते, माझा हात सोड. तेव्हा लगेच मीरा जोरात हात तिचा सोडते आणि तिला जोरात ढकलते आणि म्हणते, लायकीत राहायचं, माझ्या नवऱ्याच्या वाटेला जायचं नाही. जर का माझ्या नवऱ्याच्या वाटेला जायचा प्रयत्न केलास ना तर तुझा जीव घ्यायला सुद्धा मी मागे पुढे बघणार नाही. तेव्हा लगेच सत्यजित म्हणतो, वाह वाह धूमकेतू वाह, अशीच वाग आणि अशीच हिला अद्दल घडव, त्याशिवाय हिची लायकी हिला समजणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेव धूमकेतू, आपण जर का एखाद्याच्या पायावर किंवा एखाद्याच्या बाजूने कायम झुकत राहिलो ना तर त्याला आपली किंमतच नसते. आणि हे खरंच आहे.
खरं सांगायचं तर माणसाला तेवढी किंमत कधीच देऊ नये, कारण जर का तो माणूस आपल्याला काहीच किंमत देत नसेल ना तर त्याला त्याची लायकी ही दाखवलीच पाहिजे. आणि ही गोष्ट तू लक्षात ठेव धूमकेतू, आजपासून जर का तू अशी वागलीस तर माझ्यासारखं वाईट कोणीच नाही. तेव्हा मात्र मीरा बोलते, मी आजपासून असं वागणारच नाही, कारण मला कळून चुकलं ही देविका कशी आहे ती, या देविकाची काय लायकी आहे ती. आता मात्र या देविकाला धडा शिकवणार, या देविकाला तिची लायकी दाखवणार, उठता बसता तिच्या कमरेत लाता घालणार, म्हणजेच ती वटणीवर येईल. तेव्हा निरूपा बोलते, अतिच तोंड सुटतंय तुझं, सून आहे ती माझी. तेव्हा मीरा बोलते, सून तर मी सुद्धा तुमची आहे, पण तुम्हाला मात्र या गोष्टीची जाणीवच नाही. तुम्ही मात्र स्वतःच्याच गोष्टीचा विचार करताय. अहो जरा विचार करा तुमच्या वागण्याचा, तुमच्यामुळे हा सर्व प्रकार घडला. तुम्ही जर का दोन्ही सुनांना समान मान देत असलात ना तर बरं झालं असतं, पण तुम्हाला मात्र स्वतःचं तेच खरं करायचं आहे. आता बस झालं, आता काही झालं तरी सुद्धा मला या गोष्टींमध्ये पडायचं नाही. काही झालं तरी सुद्धा तुम्ही आता या गोष्टींमध्ये येऊ नका सासूबाई, नाहीतर मी आज तुमची सुद्धा हीच अवस्था करेन. तेव्हा मात्र चांगलाच धक्का निरूपाला बसतो आणि निरूपाच्या तोंडातून एकही शब्द येत नाही. निरूपा तिथून गुपचूप गेलेली असते. त्याच वेळेला मीरा देविकाला वॉर्निंग देते, ही शेवटची वॉर्निंग, मला मोलकरीण करण्याचा प्रयत्न करू नकोस, कारण तुला हे कधीच जमणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेव देविका, मायेनं मागशील तर मायेनं देईन, पण जर का राग दाखवत असशील तर राग मला सुद्धा दाखवता येतो आणि तोही चांगल्याच पद्धतीने. तेव्हा देविकाचा चेहरा साफ उतरलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मीराने देविकाला तिची लायकी दाखवून योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.